जर तुम्हाला वाटत असेल की उपचाराचा काहीही उपयोग होत नाही, त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन आलेलं असेल, तुम्हाला कधी वाटलंय की तुम्ही जे काही उपचार घेतायत ते निष्फळ ठरत आहेत, काहीही उपयोग होत नाहीये? पंधरा वर्षाच्या अनुभवातून मी अनेक रुग्णांना ई मेडिका डिव्हाइसच्या मदतीने आरोग्यावर नियंत्रण मिळवून दिलं आहे. कोणतेही साईड इफेक्ट्स नसल्याने या तंत्रज्ञानाने अनेक लोकांचे आयुष्य बदलून टाकले आहे. तुम्हीही हे अनुभव घेऊ शकतात. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ही माहिती शेअर करा आणि कोणालाही प्रेरित करा. संपर्कासाठी M K G S Wellness L L P, Undri, Pune. संपर्काचे फोन नंबर्स दिलेले आहेत, ज्यामध्ये बिझनेस एन्क्वायरी किंवा आमच्या फ्रँचायझीसची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही खालील नंबरवरती फोन करू शकतात, संपर्क करू शकतात. धन्यवाद.